साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून कडेगाव नगरपंचायतीच्या वतीने घेतलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. कडेगाव शहरातील बहुतांश भागातील कचरा गोळा करून डम्पिंग ग्राउंडवर ओला कचरा व सुका कचरा व्यवस्थापनासाठी पाठवण्यात आलाय. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून 10 ऑगस्ट रविवारी रोजी सकाळी 9 वाजेपासून कडेगाव नगरपंचायतच्या वतीने स्वच्छ भारत अभियानांतर्गत सार्वजनिक ठिकाणी विशेष एकदिवसीय स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मोहिमेला नागरिकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद लाभलाय. मोहिमेमध्ये कडेगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, विभागीय अधिकारी भोसले साहेब, तहसीलदार अजित शेलार, नगरपंचायत कडेगावचे सर्व सभापती, नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होत्या. महात्मा गांधी विद्यालयाचे NCCचे सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी मोलाचं योगदान दिलंय. मोहिमेची सुरुवात अनुक्रमे कडेगाव नगरपंचायत परिसर, I love Kadegaon selfie स्थळ, स्मशानभूमीपासून कोतमाई ओढा लगतच्या परिसर ते दत्त मंदिर अशी होती. स्वच्छ झालेल्या ठिकाणी एकूण 100 रोपांची लागवड करण्यात आली. एकूण अंदाजे 40 किलो सुका कचरा तर 80 किलो ओला कचरा जमा करून पुढील प्रक्रियेसाठी प्लांटवरती पाठवण्यात आलाय. या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे नागरी भागातील सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन तसेच नागरिकांमध्ये स्वच्छतेसंबंधी जनजागृती घडवून आणण्याचं होतं. सर्वांनी स्वच्छतेबाबत जागरूक होण्याची गरज असल्याची व ओल्या कचऱ्याचे होम कंपोस्टिंग करण्याचे आवाहन कडेगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी डॉक्टर पवन म्हेत्रे यांनी केलं होतं. त्यास नागरिक, शाळा व सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठा प्रतिसाद दिलाय. Bureau report, 7 Star News.